विकसित भारत संकल्प यात्रा काल अहमदनगर जिल्ह्याच्या शहरी भागात दाखल झाली. माळीवाडा इथं असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून या यात्रेचा प्रारंभ झाला. यावेळी आमदार संग्राम जगताप आणि अहमदनगर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी उपस्थित नागरिकांना विकसित भारत संकल्पाची शपथ दिली. नागरिकांना केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी अनेक लाभार्थ्यांनी केंद्र सरकारचे आभार मानले.
पंतप्रधान आवास योजनेतर्फे मला घरकुलाचा लाभ भेटला. मला घरकुलाचे सगळं संपूर्ण हप्ते भेटले. त्याच्यामध्ये माझे थोडेफार पैसे घालून मी स्वतःचं घर बांधलं आणि ही योजना चांगली आहे गोरगरिबांसाठी. मला घरकुल भेटल्यातर्फे मी केंद्र सरकारचे आभार मानतो. ही योजना चांगली आहे.
मला प्रधानमंत्री जन आरोग्य योजना 5 लाख रुपयाचा विमा हा मला माझ्यासह माझ्या सर्व कुटुंबाला मिळालेला आहे आणि त्याचा लाभ मला भविष्यात होणार आहे. कोणतेही आरोग्याच्या मला त्रास असेल, माझ्या कुटुंबियांना जर असेल तर मोठं ऑपरेशन वगैरे जर करायचं असेल किंवा वैद्यकीय कोणताही उपचार घ्यायचा असेल तर यासाठी मला त्या गोष्टीचा लाभ होणार आहे.
पूर्वी आमचे घर पत्र्याचे होते, तिथं राहणे अशक्य झाले होते. प्रधानमंत्री आवास योजने अंतर्गत योजनेचे आम्हाला 3 टप्प्यांनी पैसे मिळाले. आता आम्ही पक्के घर बांधले. केंद्र सरकारचे आम्ही आभारी आहोत.
विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ माळीवाडा बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, महात्मा फुले पुतळा, माळीवाडा, केडगाव छत्रपती शिवाजी महाराज पुतळा यांसह 14 ठिकाणांवर योजनांविषयीची माहिती देत मार्गक्रमण करणार आहे. पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या वतीनं आयोजित केलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेत केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात येत आहे. या चित्ररथ वाहनाबरोबरच केंद्र शासनाच्या PM Svanidhi योजना, आयुष्मान भारत जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना, आधार Update, गरीब कल्याण अन्न सुरक्षा योजना अशा विविध योजनांची माहिती वंचित नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात येत आहे.
LUM अंतर्गत आणि दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत पालिकेतनं मला स्वनिधी मिळाला. त्याच्यातून मी माझा स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे. माझं प्रशिक्षण केंद्र आहे आणि आता मावळ तालुक्यामधल्या बऱ्याच ग्रामपंचायतींची मी कामं करते. म्हणजे मला निधी मिळाला, त्याच्यामुळे मी स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकले आणि शासनामार्फत या योजनेचा लाभ घेता आला. पालिकेने सुद्धा मला ह्याच्यामध्ये खूप सहकार्य केलं आणि नगर परिषदेने सुद्धा प्रशिक्षण घेण्याची संधी दिली.
आम्हाला प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत 2 लाखाचं कर्ज मिळालं. आम्ही आमचा पौष्टिक लाडू बनवण्याचा व्यवसाय दाखवला होता आणि तो व्यवसाय अंतर्गत आम्हाला हे जे कर्ज मिळालं त्याचा आम्हाला खूपच उपयोग झाला. त्याच्यामुळे आमच्या आर्थिक अडचणी सर्व दूर झाल्या आणि आमचं जे बेसिक काम होतं ते त्याच्यामुळे सुरुवात झालेली आहे.
स्वनिधी योजना ही सुद्धा माहिती मिळाली होती आणि त्याचा मी पहिल्यापासूनच लाभ घेत आहे. पहिले 10,000 रुपये मिळाले, नंतरचे 20,000चा पण मी त्या योजनेचा लाभ घेत आहे. आणि मी माशाचा व्यवसाय करते आणि त्याच्यासाठी मला त्याचा पूर्ण फायदा झालेला आहे.